Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रखर बीमलाईट आणि लेझर बीमलाईट याचा वापर केल्यास त्याचा भाविकांच्या डोळ्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्यानं पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याचा वापर करण्यास बंदी घातली होती. असे असताना गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर बीमलाईटचा वापर करणाऱ्या एकूण 40 गणेश मंडळांवर भारतीय न्याय संहिता कलम 223 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्यात वाकड 17, पिंपरी 8, निगडी 5, सांगवी 5, दापोडी 3, तळेगाव दाभाडे 2 या पोलीस ठाण्यांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ध्वनी प्रदूषण संबंधात या कालावधीत मोठ्या प्रमाणावर नॉईज लेव्हल मीटर या उपकरणाद्वारे आयुक्तालय हद्दीतील ठिकठिकाणी ध्वनीच्या पातळीची मोजणी करण्यात आली आहे. त्याबाबत संबंधित सहाय्यक पोलीस आयुक्तांकडून प्राथमिक चौकशी करण्यात येते आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.